लेकी बाळ, तुम्ही लई बाऱ्या कमेंट केल्या की आम्हाला का शेंगुळे करून दाखवा. मग आता कशाचे दाखायचे? आता हे बघा, तांदळाचे होते तर, गव्हाच्या पिठाचे, ज्वारीच्या पिठाचे होते तर, आणि बेसन पिठाचे आणि हुलग्याच्या पिठाचे होते तर, मग कोणचे खाल्ले मला हे कमेंटमध्ये सांगा बरं तुम्ही. जरी खाल्ले असले तुम्ही तरी आजीसारखे नसते न करून खाल्ले. आजीच्या रेसिपी सऱ्या जुनी आता. आता तुमची आजी हुलग्याच्या पिठाचे, बेसन पिठाचे करून दाखीती तुम्हाला. नयाला काय खाता असं जुनं खाता. मला जुने बी येते तर नये बी येते तर मग तुम्हाला मी जुनंच दाखीते, नये नंतर दाखीन. मग मग कोणचे चांगले लागत आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा. एवढं सामान काय काय लागत त्या शेंगुळ्याला मी तुम्हाला दाखीते लेकी बाळी हो. आणि मी मग ते वाटीते तेवढं. सगळ्याचे जरी खाल्ले तर आजीचेच तुम्हाला आवडते आणि आजीचे भारी होते, जुन्या पद्धतीचे आणि जुनेच गुट्टू गुट्टू खातात. आता 10-12 मिरच्या घेतल्यात, 20-25 कांड्या लसणाच्या घेतल्या, एक चमच जिरे घेतलीत, एक वाटी बेसन पीठ घेतलं, एक वाटी हुलग्याचं पीठ घेतलं, चमचभर हळद घ्यायची, चमचभर मीठ घ्यायचं आणि कोथमीर घ्यायची, एवढं वाटायचं. आता मिरच्या घेतल्यात, आता जिरे, मीठ, अद्रक एवढं वाटायचं. हे बघा, लसूण, अद्रक, जिरे मागून वाटीते. आता अद्रक लसूण टाकीते. आता की बाई वाटीलय, आता काढून घेते. आता का वाटण वाटून घेतलंय आपण. आता पीठ मळून घेऊ. पीठ घेतलंय म्या, डाळीचं पीठ घेतलंय वाटीभर. एवढ्या काला किथं करून मळून घेऊ आपल्या कणकीच्या पिठावणी. आता हुलग्याचं पीठ टाकलं वाटीभर. आता बेसन पीठ टाकीते वाटीभर. आपल्या घरच्या डाळीचं आहे, हुलगे घरचे आहेत, बेसन पिठाचं घरचं आहे, हरभऱ्याच्या डाळी. थोडी हळद टाकीते. आता कोथमीर टाकीते. आता हे बघा, असा काला किथा करून घेते. आणि जसं पाणी सपदन तसं कणकीच्या पाण्यावानी आपला उंडा करायचा. लई पातळ केलो काही नाही व्हायचं. मग जसं सपदन वाटण तसंच टाकायचं. हा बघा, असं कालू कालू घ्यायचं, निबार करायचं मात्र. लई पातळ केलं तर मग त्याचं यायचं नाही. हे बघा, असं मळू मळू घ्यायचं.
आता काय चांगलं जाड पीठ मळायचं लेकी बाई हो, लई पातळ नाही मळायचं. मग ते काय पातळ झाले ना लव लव करते तर पण पाण्यात इरून जाते. तर आता हे का आपलं असं पीठ मळून घेतलंय. की बाई हो, अशी लाटी करायची, चोळू चोळू घ्यायचं आणि मुंडा पळपुटं ठेवायचा आणि हे का असं लाटायचं, असं लांबायचं. हे का असं तोडायचं, अशी मुदन करायची. आता हे बघा याची बी अशी तोडून मुदन करायची. हे बघा लेकी बाई भाऊ असे शेंगोळे करून घ्यायचे. आता कढई वर ठेवू. आता चूल चांगली चेटली, कढई वर ठेवून घेते आणि लगेच उकडायला सुरुवात करू. कढई वर ठेवते, तेल सोडून घेते. काळ्या मसाल्याला जरा उशी जादाच लागत तर दोन वगळी सोड्यात. घरचा मसाला, बाजारी मसाला आणि हळद एवढं सोडून टाकीते त्याच्यामध्ये. आता चांगला मसाला परतलाय, वाटण काढून घेतलंय थोडं, ते पण टाकीते त्याच्यामध्ये. आता थोडं पाणी सोडून घेते. की बाई हो माणसान वाटण काय काय काढे, मिरच्या काढ्यात, खोबरं काढे, फुटाणे काढेत आणि धने काढेत आणि लसूण. आता एवढं वाटलंय हे आपण कडाला टाकलंय. आता हे कडा आला का याच्यामध्ये सोडून घ्यायचं. आता पाण्यात पण उकडून घेता येतं, पण पाण्यातलं पंचायत लागतच, असं कडच सोडायचं. तर याची भाजीच केली म्या तुम्हाला दाखायला. बघा कशी गजा गजा उकळी आली. मग अशी उकळी येऊन देत जायची, मग त्याच्यात सोडून घेत जायचे. लय सोपं आहे. आता सोडून घेते. बघा असे टाकायचे. असे सोडी जा. लेकी बाळी आपली भाजी झाली, आता खाली उतरून घेते, मग तुम्हाला दाखवते.
आता लेकी बाळी हो, बघा आता शेंगुळ्याची भाजी. आज हे बा, अशीच करी जा ना, अशी खात जा. ही भाजी जर खाल्ली तर दुसरं चिकनाची तुम्हाला ध्यान नाही व्हायचं. ध्यान चिकन खावा म्हणून शी, पण हीच भाजी आवडीनं खाजा आठवड्यातून एकदा दोनदा. तरी आली ना, भारी तरी आली.